आज आपण करणार आहोत पुरयाची खीर. त्याला लागणारं साहित्य मैदा एक अर्धा वाटी आणि तूप. नंतर आपण पिठात थोडं तूप घालून त्याची मुठी होईस्तोपर्यंत पीठ कालवायचं. त्यानंतर हे पीठ असं होतं. नंतर आपण पाणी घालून असा ह्याचा गोळा मऊ करून भिजवून घ्यायचा. त्यानंतर आपण हा गोळा अगदी मऊ पण नाही आणि घट्ट पण नाही, असा मीडियमसारखा करून ठेवायचा. एक दोन तास ठेवायचा. ह्या अशा लाटून आपण नेवऱ्या कातणीने चिरून घ्यायचे चिरणीने. नंतर आपण कढाईत एक तूप घालायचं व ते पातळ करून घ्यायचं आधी. नंतर आपण हे तुपात मंद करून लालसर करून भाजून घ्यायचे, तळायचे म्हणजे. हे असे खरपूस तळून घ्यायचे. नंतर आपण हे दूध आटवायला ठेवायचं. एक लिटर असलं तर पाऊण लिटर किंवा अर्धा लिटर करायचं व काजू व बदामाची पावडर करायची. नंतर आपण काजू बदामाची पे पावडर त्यात घालायची. वेलची पण त्यातच घालायची आणि पावडर करायची सगळी. त्या दुधाला चांगली उकळ आल्यानंतर आपण केलेली ही शंकरपाळी तुपातली त्यात सोडायची. हे आपण शंकरपाळ्या सोडलेल्या त्या सगळ्या अशा मऊ झाल्या पाहिजेत. त्याच्यानंतर ही खीर आपली झाली. ही झाली आपली पुरी खीर.